पूज्य नीम करोली स्वामी महाराज की जय.
चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. महास्वामींचा चालू असलेला सत्संग, श्रावण मासाचा पर्वकाळ, याचं दोघांचं मिलन असा हा दिवस आणि असे भक्त परिवार. चिदंबर महास्वामींच्या आशीर्वादाने आपलं सगळं कार्य चाललंय. महास्वामींचा आशीर्वाद असल्याशिवाय कार्य चालू शकत नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण आपण प्रत्येक वेळेस बघतोय. श्रावण मास पर्वकाळ, या पर्वकाळातल्या उपासना, त्या उपासनेचे फळं हे आपण मागच्या सत्संगात घेतले. आता आपण काय करणार आहे, ह्या श्रावण मासामध्ये आपण नित्यकर्म जे करत असताना, नित्यकर्म करत असताना आपल्या घरामध्ये काय काय करावं याची आपण आज सत्संगामध्ये काही गोष्टी घेणार. आपण नित्यनियमाने घरात असतोय, नित्यनियमाने सगळ्या गोष्टी करत, नित्यनियमाने प्रपंच करत असतो. ते प्रपंच करत असताना आपल्या घरामध्ये नित्याचं स्वामींचं पाठ चालू असेल, नित्याचं स्वामींचं जप चालू असेल, नित्याचा स्वामींचा पारायण चालू असेल. इथून पुढं प्रत्येकाने एक गोष्ट करायची की नाही पारायण आपल्याला महिन्यातून एकदा केलं तरी चालेल, पण रोजचा एक अध्याय चिदंबर स्वामींचा वाचायला सुरुवात करायची. रोज एक अध्याय वाचा. त्या अध्याय वाचल्यामुळे तुम्हाला काय होईल, त्या अध्याय वाचल्यामुळे तुम्हाला चिदंबर कळेल. सात दिवसाच्या पारायणामध्ये तुम्हाला चिदंबर कळत नाही, तुम्ही पळताय नुसतं. ते काय करताय, घेऊन पळताय. करायचंय, गुरु म्हणले म्हणून आपल्याला काय करायचंय, ते वाचायचंय. मला चांगलं काय मिळावं म्हणून नाही वाचायचं, गुरु म्हणलेत ना आता मग वाचायचं. मग हे करत असताना तुम्ही पारायण तर करताय, तुम्हाला चिदंबर स्वामींचं पारायण तुमच्या घरात होतंय, सगळं होतंय, पण तुम्हाला चिदंबर कळत नाही. महास्वामी काय आहेत? महास्वामी फक्त आले, त्यांच्या पुढे काही मागितलं, त्यांनी दिलं आणि निघून झालं, हा महास्वामींचा अवतार नाही. महास्वामी म्हणजे त्रिकाळ संध्या, सोळ ओळ, नामस्मरण, मुखातून जे बोलल ते साक्षात शंकर बोलतील, असं महास्वामींचा अवतार कार्य. पण आपल्याला फक्त महास्वामी काय माहिती आहेत? महास्वामी एवढंच माहिती आहेत, कर्नाटकचे आहेत, मुरगड ग्रामातले. त्यांच्या वडिलांनी तपश्चर्या केली, शंकराने वरदान दिलं, मी तुमच्या पोटी येईल. स्वामी आले, स्वामींनी बाललीला केल्या, बाललीला केल्या, चांगल्या चांगल्या लोकांना चमत्कार दाखवला, चमत्कार दाखवला, एवढंच फक्त धरून आपण कार्य करतो.
स्वामींनी चमत्कार दाखवला, पण स्वामींनी काय कार्य केलंय? स्वामींनी हिंदू धर्माचं मोठं कार्य केलंय. स्वामींनी तुम्हाला सगळ्यांना नित्यनियमाने काय गोष्टी केल्या पाहिजे, आयुष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, आपण काय नाही केलं पाहिजे हे पण शिकवलं. महास्वामींनी तुम्हाला नित्यनियमाने प्रत्येक गोष्ट करायला शिकवली. स्वामींनी नित्यनियमाने तुम्हाला देवदर्शन करायला शिकवलं, नित्यनियमाने आरती करायला शिकवली. याच्यामध्ये चिदंबर परिवारातले किती लोक यांना आरती इथे हात वरती करा. आता माझी मलाच लाज वाटायला लागली, किती वर्ष झाले चिदंबर करतोय, किती वर्ष आपण काय करतोय, आणि महास्वामींची आरती आपली जर पाठ नसेल तर आपल्याला चिदंबर करण्याचा पहिला मूळतः हा हा अधिकार नाही. करूच नका चिदंबर. तुम्हाला किरकोळ गोष्ट आहे, चिदंबराची आरती माहीत नाही. पहिल्या तर प्रत्येकाने चिदंबर महास्वामींचं जे छोटं पुस्तक आहे आमचं ते घ्या, त्याच्यामध्ये सगळ्या आरत्या आहेत, चिदंबराच्या नाही. या ब्रह्मांडात जेवढे देव आहेत तेवढ्या सगळ्यांच्या आरत्या पाठ करा घरी जाऊन. महास्वामींची आरती जर म्हणता येत नसेल तर त्याच्या इतकं दुःख आपलं कशाच सांगता येणार नाही. मग तुम्ही चिदंबर काय करताय? जर चिदंबराची आरती तुम्हाला येत नाही तर तुम्ही चिदंबर करून काही फायदा नाही. हे मिळतंय हे महास्वामींच्या आशीर्वादाने एवढंच मिळणार, परत मिळणार नाही. मला पंधरा दिवसाच्या आतमध्ये मला चिदं प्रत्येक माणसाला चिदंबर स्वामींची आरती मला पाठ असलेली पाहिजे. महास्वामींची आरती पाठ करणं फार काय मोठा विषय नाही. महास्वामींची आरती पाठ करायला आठ दिवस भरपूर झाले, पण मी तुम्हाला किती दिवस दिले? पंधरा दिवस दिले. मी आता उद्यापासून पुढच्या शनिवारपासून एक गोष्ट करणार, ज्यांना बघायचं आहे माझ्यापाशी त्यांना म्हणणार मी पहिले महास्वामींची पहिल्या दोन आठवड्या येणाऱ्या लोकांना काही म्हणणार नाही, पण ज्यांचे तीन आठवडे झाले, चार आठवडे झाले, त्या लोकांनी माझ्यासमोर माझा नमस्कार जरी करायला उभे राहिले तर मी त्यांना म्हणणार नमस्कार करायचा असेल तर आरती म्हणून दाखव, तर नमस्कार कर, मला पण फायदा होईल का?
आरती म्हणते.
त्या झंझटीपासून मी लांब जाईल. कारण का की तुमचे नमस्कार करून तुमचे पाप माझ्या शरीरात मारून घ्यायचे, परत एवढं करून तुम्हाला जर चिदंबराची आरती कळत नसेल तर मग ते पाप घेऊन तुमचे करायचे काय? मग आता विषय फायनल. पुढच्या वेळेस आज तर मी कोणाला नमस्कार करू देणार नाही, त्याच्यानंतर पुढच्या शनिवारपर्यंत वाट बघ, पुढच्या शनिवारी पण कोणाला करू देणार नाही. त्याच्या पुढच्या शनिवारपासून जो नमस्कार करायला येईल त्याला विचारणार चिदंबर स्वामींची आरती म्हण.
तिने आरती म्हणली, हा तुटकी मुटकी किंवा आहे ना, चला काय नाही, चार दोन वेळा चालू तर केली पाहिजे. चुका आहे बघा, चूक ही जगात देवाकडून पण झालेली, आपल्याकडून होईल. मनुष्य मनुष्य हा देहच चुका करण्यासाठी. मग ते एकदा चूक केली माफी, दोनदा चूक केली माफी, तिसऱ्यांदी जर चूक केली तर तो कोण झाला? गाढव झाला. कोण झाला? गाढव. कारण की मनुष्याकडून चुका होतात, पण तीन तीन चार चार वेळा त्याच्याकडून चूक होतात, तो कोण असतो? तो गाढव असतो. कारण की गाढवाला शेवटी चुका करायचा अधिकार, कारण का की त्याला कळतच नाही, ते जनावरच शेवटी. त्याच्यामुळं परत एकदा सांगतो, महास्वामींची आरती पाठ करायला सुरुवात करा. नित्यनियमाने घरात रोज जर आरती म्हणली तर चिदंबर स्वामींची आरती शंभर टक्के पाठ झाली, काहीच अवघड नाही, काही अवघड नाही. शिवचिदंबर जप करता एवढा, शिवचिदंबराचं पारायण करताय आणि चिदंबर स्वामींची आरती, मग तुम्ही पारायणाचा शेवट आरती करत नसाल तर ते पारायणच पूर्ण होत नाही. मग तुमचे सगळ्यांचे पारायण काय झाले?
आरती म्हणणार नाही.
शून्य झाले. आतापर्यंत केलेले पारायण शून्य.
आरती म्हणणार होती.
आरती म्हणाल्या शिवाय चिदंबर स्वामींचं पारायणच पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आता पुढच्या वेळेसपासून काय दोन आठवडे मुभा, पाया पडायला जवळ यायचं नाही, लांब उभं राहायचं, चर्चा करायला माझ्यापाशी यायचं नाही. पंधरा दिवसात तुमची परीक्षा. आता श्रावण महिन्यातलं संकल्पच गुरूंसाठी आपल्याला काय करायचं, चिदंबर स्वामींची काय करायची, आरती पाठ करायची. तुमची आरती पाठ झाली तर गुरूंना काही वेगळे प्रश प्रशस्तीपत्रक मिळणार नाही किंवा मला कोण अवॉर्ड मिळणार नाही. चिदंबर स्वामींची आरती तुमची पाठ झाली तर तुम्हाला शंभर टक्के चिदंबराकडून अवॉर्ड भेटेल. स्वामी स्वतः काहीतरी द्यायला येतील, एवढं मी तुम्हाला शंभर टक्के श्रावण महिन्यात सांगतो. सत्संगात जाऊया. आपल्या घरामध्ये सुख शांती मिळाली पाहिजे. मग ते सुख शांतीचं फळ म्हणजे चिदंबर, चिदंबराचं पारायण, चिदंबराचं नामस्मरण हेच जर घरात चालू राहिलं तर तुमच्या घरात काय होणार? सुख शांती येणार. श्रावण मास, हा श्रावण मास म्हणलं की सगळ्यांना आठवतात काय? महादेव. मग ते महादेवाची सेवा, मग महादेवाची सेवा म्हणजे चिदंबराची सेवा, आणि मग ती महास्वामींची सेवा. प्रत्येकाने एक गोष्ट सांगतो, स्वामींच्या कार्यामध्ये जे जे लोक आहेत आणि चिदंबरावर ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे त्या प्रत्येकाने चिदंबर स्वामींचे अभिषेक करा, प्रत्येकाने करा. महास्वामींच्या श्रावण मासात तीस दिवस फलदायी आपल्या इथं काही चालू आहेत, अभिषेक चालू आहेत, प्रत्येकाने करा. ज्यांना इथं शक्य नाही त्यांनी आपल्या गावामध्ये ब्राह्मणाला सांगून चिदंबर महास्वामींना शिवलिंगावर अभिषेक करायला सांगायचा. शिवलिंगात कोण आहेत? स्वतः चिदंबर आहेत. महास्वामींना तिथं आवाहन करायचं की तुम्ही शिवलिंगात आहेत, मी तुम्हाला काय करतोय, अभिषेक करतोय. पण प्रत्येकाने करा. हे अभिषेक केल्याने तुमचं काय वाढणार आहे? दीर्घायुष्य होणार आहे.
रुद्राभिषेक, रुद्र म्हणलं जातं, रुद्राचे पाठ म्हणतात गुरुजी. त्या रुद्राचे पाठ केल्यानंतर तुमचं काय वाढतं? आयुष्य वाढतं. अजून एक गोष्ट सांगतो, याच्याबरोबरीने तुमच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा काय केलं पाहिजे? स्वामींना अभिषेक केला पाहिजे. वाढदिवसा दिवशी बाहेर पार्टी द्यायला आनंद नाही. पार्टी दिली की तुमचं आयुष्य काय झालं? कमी झालं. अभिषेक केला तर तुमचं आयुष्य काय झालं? वाढलं. त्यामुळे आता पार्टी द्यायची का अभिषेक करायचा ठरवून घ्या तुम्ही. तुमचं आयुष्य कमी करायचं असलं तर शंभर टक्के पार्टी द्या, त्या पार्टी मी पण येतो. कारण की आता आयुष्य एक एक कमी झालं म्हणलं मला पण चांगलंच वाटेल ना, दुसरा भक्त तयार होईल अजून. त्यामुळे प्रत्येकाला एकच मागणं, एकच साकडं आहे. चिदंबराच्या दारात येतोय आपण. मग चिदंबर काय आहे, चिदंबर काय नाही आहे, चिदंबर फक्त चमत्कार आहे एवढं डोक्यात धरू नका. चिदंबर हा पूर्ण ब्रह्म अवतार आहे. महास्वामी रामकृष्ण अवतारानंतर जो काय अवतार असेल तो चिदंबर अवतार. कारण रामकृष्ण अवतार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण चिदंबर अवतार आपल्याला आत्ता आत्ता कळायला लागला आहे. पण चिदंबर अवतार काय आहे, जे जे चिदंबराची प्रचिती ज्या ज्या लोकांना आलेली ते ते लोकांना समजलेलं की चिदंबर काय. कमी दिवसामध्ये फलदायी फलप्राप्ती देणारा देव म्हणजे कोण आहे? चिदंबर. फार कमी दिवसामध्ये लोक आयुष्य घालतात, आयुष्य तरी हातात काही मिळत नाही. पण महास्वामींकडं दोन महिने, चार महिने, सहा महिने, वर्ष फार होतं, फार म्हणजे वर्षभर तर एखादा माणूस टिकला तर मग तो तर काय सोडून द्यायचा विषय, त्याचा कुठल्या कुठं निघून जातो. पण टिकायला पाहिजे, वृत्ती शुद्ध पाहिजे, मनात विचार चांगले पाहिजे. आणि आपण चिदंबराप्रती काहीतरी देणं लागतो एवढं लक्षात आलं पाहिजे. आणि महास्वामींचा जो आचार विचार आहे तो आपल्याबरोबर सगळ्या लोकांपर्यंत नेता आला पाहिजे. एवढंच जर आपण केलं तरी आपला हा जन्म तरी सार्थकी लागेल एवढं मला वाटतं. प्रत्येकाला एक सांगणं आहे की आपल्यापुरता चिदंबर ठेवू नका. चिदंबर हा इहलोकी आहे, सगळ्यांचा चिदंबर आहे. आपल्याबरोबर चार लोकांना नाही शंभर लोकांपर्यंत आपण चिदंबर केला पाहिजे. आपण प्रत्येकाला चिदंबर सांगितला पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या लोकांना नाही, पाहुणे रावळे सगळे कोणाला सोडता कामा नाही, त्यांना एकच सांगणं पाहिजे की चला चिदंबराला, माझ्या स्वामीकडे चला, माझ्या चिदंबराकडे चला, तुम्ही तिथं चलाच फक्त, तुमचं शंभर टक्के काम होईल. हे काम चिदंबर स्वामी स्वतः करतात, मी कोणी करता करिता नाही. करता करिता आतमध्ये बसलेला आहे आणि तुमचा विश्वास ते काम करून घेतं. कारण की तुम्ही ज्या विश्वासाने तुमच्या जवळच्या माणसाला घेऊन येता, एक वेळ तुमचं काम देव ठेवतो, पण तुमचा विश्वास कमी होऊ नये म्हणून तुमच्या विश्वासाने ज्या लोकांना घेऊन आलेत त्यांचं काम करतो. कारण का की तुमच्या प्रती त्या लोकांच्या पण भावना वाढवायच्या असतात. भक्त वत्सल भगवान चिदंबर, भक्तांचं कल्याण करण्यासाठी घेतलेला जन्म म्हणजे हा भक्त वत्सल भगवान चिदंबर. भक्तांचं कल्याण करायचंय, भक्ताच्या मुखातून आलेले प्रत्येक शब्द खरा करायचा आहे, म्हणून हे अवतार कार्य. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, माझ्यासारख्या नाठाळाकडून जर काय मुखातून येतं आणि तो जे खरं करतोय याचं कार कारणच फक्त चिदंबर आहे. कारण का की त्याला माहिती आहे की हा भक्त जरी नाठाळा असेल, कसाही असेल, पण तरी हा काय करतोय, चिदंबर सांगतोय. मग तो चिदंबर सांगतोय तर माझं पण काय काम आहे की याचा प्रत्येक शब्द न शब्द खरा केला पाहिजे. तुमच्या आयुष्यात न होणारी गोष्ट सुद्धा मी जर हो म्हणले तरी होती का? याचं कारणच चिदंबर आहे. मी कोण देव नाही, मी कोणी सत्पुरुष नाही, मी तुमच्यासारखाच साधा भोळा माणूस. तुम्ही साधे भोळे नाहीत म्हणा, मी पण साधा भोळा नाही. साधा भोळा फक्त आपला चिदंबर आहे, कारण त्याला कळत नाही आपण किती कपटी, आपण कोणत्या रूपात आलेलो आहे. आपण राक्षस रूपात आलेलो आहे आणि राक्षस रूपातले आपले रूप हे दर दर दहा दहा मिनिटाला बदलतात. मग ते कसे बदलतात? मिळालं तर फार आनंद, मिळालं तर फार आनंद, नाही मिळालं तर मग काय बाबा जेव्हा तुझं काय भाऊ, ते गुरु बी असाच आणि त्याचा देव बी तसाच. पण अशीच वेळ अजूनपर्यंत तरी माझ्या हिशोबाने आलेली नाही की कोणाला काही मिळालं नाही. हां, असं होऊ शकतं, प्रत्येकाचं प्रत्येक मागणं पूर्ण होऊ शकत नाही. का नाही होऊ शकत? कारण त्यांचं कर्म आडवं येतं, त्यांचं प्रारब्ध आडवं येतं, कारण की त्यांचे भोग भोगायचे आहेत, म्हणून त्यांना सगळ्या गोष्टी मिळणार नाहीत. काही काही लोकांना सगळ्या गोष्टी मिळणार, कारण का की त्यांचे मागच्या जन्मीचं कर्म चांगलं, मागच्या जन्मी जे केलेले पुण्य ह्या जन्मी खर्ची होतं, ह्या जन्मात केलेले कर्म पुढच्या जन्मात खर्ची होतात. त्यामुळे ह्या जन्मात चिदंबर केला तर पुढचा जन्म शंभर टक्के चांगला जाणार, शंभर टक्के. कपटी मन ठेवू नका, कोणाविषयी जेलसी भावना ठेवू नका, हा मोठा होतो म्हणून मला वाईट वाटून घेऊ नका, त्याच्या बांधावर जाऊन काय उद्योग करू नका, कोणाचा बांध करू नका, कोणाला त्रास देऊ नका, कोणाचं शेतामध्ये चांगलं होत असेल तर त्याच्याकडे वाईट नजरेने बघू नका, एखाद्याची गाय चांगली असेल त्याच्याकडे वाईट नजरेने बघू नका. तुमची नजर, तुमची बाधा तुमची इतकी डेंजर असते की तुम्हाला चांगल्या चांगल्या लोकांना ते समजत नाही की आपण चांगल्या मनाने तिथं बघतो की वाईट मनाने बघतो. त्याच्यामुळे एकच सांगणे, चिदंबराच्या परिवारात आपण कार्य करतोय, महास्वामींच्या आशीर्वादाने आपण हे सगळं कार्य करतोय, तर महास्वामींचं नाव तुमच्यामुळं कुठं खराब होऊ नये एवढे फक्त काय विचार करा. आपल्याकडे बघून चार लोक आले पाहिजे, आपल्याकडे बघून चार लोक कमी झाले नाही पाहिजे, एवढं तरी ध्यान ठेवा. चार लोक आणता नाही आले तरी चालेल, पण तुमच्याकडे बघून चार लोक कमी होता कामा नये.
हा जातोय म्हणून मी जात नाही, मग तो मूर्ख असेल तिथपर्यंत ठीक आहे, पण तुमची वागणूक बघून जर एखादा माणूस येत नाही तर तुमची वागणूक बदला, तुमच्या सगळ्या आचार विचार बदला. कारण का की आपल्याला स्वामींचं कार्य करायचं आहे, आपल्याला काय कोणत्या इतर गोष्टीचा विचार करायचा नाही, आपल्याला स्वतःच्या नावाचं घेणं नाही, आपल्याला फक्त कोणत्या एका नावाचं घेणं आहे. आवाजच लय लहान आहे. स्वामींच्या नावाचं घेणं देणं आहे. ज्याचे षडाक्षरी मंत्र शिव चिदंबर, चतुराक्षर मंत्र होता चिदंबर, पण त्याच्यात त्याने शिव लावलं तर शिव लावून षडाक्षरी मंत्र झाला. षडाक्षरी मंत्र हा सगळ्यात सगळ्यात पावन मंत्र म्हणून घेतला जातो. म्हणून शिव चिदंबर ह्या नामाचा गजर करूया आणि चिदंबर नाम घेऊया, पुढे पाऊल टाकूया, त्याने कल्याण कल्याण आपलं स्वतःचं करून घेऊया आणि आयुष्यात समाधान प्रत्येकाच्या मिळवूया. कारण का की चिदंबर नावातच समाधान आहे, चिदंबर नावातच आनंद आहे. चिदाकाश चिदंबर या आकाशाने पूर्ण व्यापलेला आहे, ब्रह्मांड व्यापलेला आपला देव आहे, म्हणून चिदाकाश चिदंबर म्हणलं जातं. म्हणून चिदंबर म्हणजे काय? चिदाकाश चिदंबर हे सगळं अंबर, चित अंबर, चित्त शुद्ध करण्यासाठीचं जे अंबर आहे ते चिदंबर. म्हणून चिदंबराचं नामस्मरण करा, चिदंबराचं पारायण करा आणि इहलोकी जन्म घेतलाय तर हा जन्म सार्थकी लागल याच्यासाठी तरी शिवचिदंबर जप करा. उद्या श्री क्षेत्र कवठ्याला सत्संग आहे, तर सत्संगाला ज्या कोणी जवळ भाविक असतील, नेवासा, कुकाणा, शेवगाव, सोनई, घोडेगाव इथून जे कोणी भक्त परिवार असेल त्या भक्त परिवाराला सांगणे की उद्या चिदंबर महास्वामी श्री क्षेत्र कवठा येथे आपलं काय आहे, सत्संग आहे. चिदंबर महास्वामी देवस्थान श्री क्षेत्र वाघोली येथे आपला चिदंबर महास्वामींच्या मंदिराचा कळशाचं काम चालू आहे. अतिशय भव्य दिव्य, म्हणजे कलश पाहिला, माझ्या स्टेटसला होता, दोन तीन दिवस कंटिन्यू ठेवला होता तो कलश पाहिला की आनंद मिळायला लागला. का? अफाट सुंदर कलश झालाय, अफाट सुंदर. मंदिराची भव्य दिव्यता दिसायला लागली. फक्त कशामुळं? एकच विषय, गुरुपौर्णिमा. ती गुरुची पौर्णिमा ती झाली आणि त्या कामाला इतका काय सुसाट वेग निघाला की आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये म्हणजे बहुतेक पंचवीस तारखेला काम चालू झालं आणि आज आठवा दिवस एक कळस बांधून पूर्ण झाला. आता प्लॅस्टरचं काम चालू आहे. आठ दिवसामध्ये एकतीस फूट कळस वरती झालाय. आपलं पण भाग्य काहीतरी उज्ज्वल करायचं असेल तर प्रत्येकाने फूल नाही फुलाची पाकळी त्या वाघोलीच्या मंदिरासाठी द्या. कारण का आपल्याकडून एक शंकराचं मंदिर बांधणं होऊ शकत नाही, तर आपण सामूहिक लोकांनी मिळून जर ते मंदिर बांधण्यासाठी जर आपण दोन दोन चार चार दहा दहा वीस वीस रुपये काही दिले तर ते वीट, ती वाळू, ती स्वामींची मूर्ती, ते स्वामींचं शिवलिंग, ते स्वामींचा फोटो, तिथं असलेले सगळं काम हे आपण गेलो तरी पण चिरकाळ टिकणारं आहे. आणि त्या लोकांनी अजून एक गोष्ट चालू केली आहे की कोणाच्या नावानी किंवा कोणाच्या स्मरणार्थ तुम्हाला जर त्या मंदिराला काही देणगी द्यायची असेल तर एक साईडला कोपऱ्यामध्ये तुमच्या नावाने एक छोटासा बोर्ड तिथं लावला जाणार आहे. कारण की आजकाल लोकांना स्वतःच्या नावाचं फार वेड आहे. असू द्या, काय हरकत नाही. कोणाला आपल्या आईवडिलांचे पण आनंद असतो की त्यांच्या स्मरणार्थ दिलं पाहिजे, आईवडिलांची एक आठवण म्हणून. कारण की आपले पित्र जे शांत झाले नसतील तर महादेवाच्या मंदिराला जर आपण दान केलं तर ते आपले पित्र पण शांत होतात. म्हणजे पितृदोषाचा पण विषय जो असतो तो काय केला जातो, तो शांत होत असतो कधी महादेवाच्या मंदिरामध्ये. मग आपण करायला हरकत आहे का? पितृदोष आपल्याला कोणाला कळतात का? नाही कळत. कारण का पितृदोष म्हणजे घरात सातत्याने वाद होणे, घरात तुमच्या प्रपंचामध्ये सारखे अडथळे निर्माण होणे, त्याच्यानंतर घरात सारखे पैशाचा तुटवडा जाणवणे, केलेले काम पूर्ण न होणे, याचा अर्थ म्हणजे काय, पितृदोष तुमच्या घरामध्ये शंभर टक्के आहे. मग पितृदोष तुम्हाला जर शांत करायचा असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिराला, मी म्हणत नाही एक्कावन्न हजार द्या, एकवीस हजार द्या, दोन हजार, एकवीसशे, पाच हजार, हजार, पाचशे, दोनशे, शंभर, आपली तेवढीच ऐपत आहे. इथपर्यंत चिदंबर स्वामींना बाहेर गावावरून टू व्हीलर येतो तर शंभर रुपयाचं पेट्रोल घालून येतोच, बरोबर की नाही? मग आपण शंभर, दोनशे, पाचशे रुपये देऊ शकतो. कोणाला आपल्याला स्वतःच्या प्रपंचाला लावायचेत का? नाही. आपल्याला काही पाहिजे का? आपल्याला आपल्याला पाहिजे होते ते आम्ही म्हणलो किरकोळ लोकांनी ते दिलं पत्र्याचं, पण पत्रे थांबले का? नाही. पत्रा झाला, स्वामींचं मोठं नाव झालं, तार कंपाऊंड झालं, पैसे नाही हो, पैसे. स्वामी म्हणतात दोन पावलं तू चाल, तुझ्या पडा पुढं मी शंभर पावलं उभा आहे. त्याच्यामुळं आपले दोन पावलं चांगले पाहिजे, आपले चुकीचे दोन पावलं नाही पाहिजे. आपले दोन पावलं चांगले टाका, शंभर टक्के स्वामी आपल्याबरोबर आहेत. त्याच्यामुळं परत एकदा सांगतो, वाघोलीच्या मंदिरासाठी ज्यांना सढळ हाताने मदत करता येईल, मी कोणाला आग्रह करणार नाही, मी कोणाला काही म्हणणार नाही, पण सढळ हाताने ज्या ज्या लोकांना मदत करता येईल त्या त्या लोकांनी मदत करा. त्यांचं पावती पुस्तक घ्या, नाही पावती पुस्तक घेता आलं तर आपल्याकडून एकवीसशे रुपये द्या. एक पावती पुस्तकात एकवीसशे रुपये आपल्याला भरवायला सांगितलेत, अकराशे रुपये द्या, पाच हजार रुपये द्या. ज्याच्याकडे खरंच अथक शक्ती आहे, ये इकडं तिकडं तो पितृदोष पितृदोष परिहार शांती करायला किती खर्च येतो देवा? खरा खरा हे त्र्यंबकेश्वरला जातेत, हे पितृदोष शांती करते, किती खर्च सांगतात तिथं करायला? हां, पंधरा सोळा हजार.
मग पंधरा सोळा हजार घालायची गरज आहे काही? मग तोच जर शांती आपली दोन तीन हजारात होत असेल तर काय हरकत? हे मी तुम्हाला छाती ठोक सांगतो. तुम्हाला प्रत्येकाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही द्या. मंदिर व्हायच्या अगोदर तुमच्या घरात जर शांती आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा वास जर नाही आला तर तिथून पुढं माझ्याकडे येऊ सुद्धा नका, एवढं मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे प्रत्येकाने जी गोष्ट करा, नामस्मरण करा, पारायण करा, चिदंबराच्या नामस्मरणामध्ये गुंतून जा. तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याकडं कावड यात्रा आहे. त्या शनिवारी, पुढच्या शनिवारी, पुढच्या शनिवारी ना, पुढच्या शनिवारी आपण इथून देसवंडीतून जातो आपण पुणतांब्याला, पुणतांब्यात पाणी भरतो आणि पुणतांब्यातून आपण काय करतो, देसवंडीला स्वामींना पाणी घालायला येतो. ज्या कोणी लोकांना स्वामींसाठी पाणी घालायला जायचं असेल त्या लोकांनी शनिवारी सकाळी बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत कुठं आलं पाहिजे, देसवंडीत आलं पाहिजे. इथून गाड्या केलेल्या असतात, त्या गाड्यांमध्ये बसून आपल्याला जायचं आहे. पायी चालायला भरपूर लोकं असतात, बरोबर भरपूर लोकं असतात. त्याच्यानंतर मुक्कामाच्या ठिकाणी जेवणाच्या सोयी असतात, सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण सगळीकडं सोय केलेली असते आणि मुक्कामाची सोय राहुरीत केलेली असते, तिथं जेवणाची पण सोय असते, सगळ्या गोष्टी परिपूर्ण केलेल्या असतात. आपल्याला फक्त काय करायचं असतं, चालायचं असतं. त्याच्यामुळे ज्याला जायचं असेल त्यांनी नाव नोंदणी करा. अमोल कोकाटे, महेश शिरसाट यांच्याकडे ती नाव नोंदणी करा, कारण की दरवर्षी हे लोक जात असतात, यांच्याकडे ती नाव नोंदणी करा. चला, जय चिदंबर.